Audio Jungle.
Good morning, all of you students. Say good morning. Okay, आज आपण काय करणार आहे? स्टोरी ऐकणार आहे. आज संस्कार वर्ग आहे ना? आज संस्कार वर्गात आपण स्टोरी काय ऐकणार आहे? कोणती स्टोरी आहे? स्टोरीचं नाव काय आहे? दोन बोक्यांची गोष्ट. एक गाव होतं. एका गावात खूप सारे लोक राहत होते. तिथं गाई म्हशी खूप सारे होते, हो की नाही? मग तसंच गाई म्हशी होते, तसेच खूप सारे कुत्री, मांजर, प्राणी सुद्धा होते. हा, मग एक घर एक होतं दूधवाल्या भैयाचं घर. दूधवाल्या काकांचं घर माहितीये ना? तर दूधवाल्या काकांच्या घरी काय होतं? खूप सारं दूध होतं. मग ते दूधवाले काका काय करायचे? रोज दूध काढायचे, त्याचं लोणी बनवायचे, दही ताक बनवायचे, हो की नाही? तसंच मग त्यांनी काय केलं? खूप सारं लोणी गोळा करत होते, दही बनवायचे, ताक बनवायचे, खूप सारं लोणी घ्यायचे, हो की नाही? आवडतं ना लोणी खायला सगळ्यांना? ओके. मग तसंच तिथं आजूबाजूला जे मांजरं राहत होते, बोके, त्यांनाही दही, दूध, लोणी असे सगळे प्रकार आवडायचे, हो की नाही? तसंच त्यांनी काय केलं मग? त्या बोक्यांना लोणी खायचं होतं. आजूबाजूला खिडकीतून वाकून ते लोणी पाहत होते दोन बोके. दोन बोके असे पाहायचे असे. मग ते दोन बोके त्या माणसाला लोणी काढताना पाहिलं. इतकं मोठं सारं लोणी, इतकं लोणी आवडलं ना त्यांना, हे की नाही? मग ते लोणी आवडलं. त्यांनी काय ठरवलं? आता आपण या घरात जायचं, ते लोणी घ्यायचं आणि पळून जायचं, हो की नाही? मग त्यांनी काय केलं? युक्ती लावली, विचार केला, पण कसं आतमध्ये जायचं? त्यांना एक खिडकी दिसली. खिडकीतून त्या आत पाहत होते तर तो माणूस लोणी काढत होता. मग ते लोणी काढून झाल्यानंतर तो माणूस उठून गेला हात धुवायला. आपण हँडवॉश कसे करतो तसे हँडवॉश करायला गेले ते माणूस. मग ते माणूस गेला. दोन्ही बोके खुश झाले. आता आपण आतमध्ये जाऊ.
त्यांनी बोक्यांनी उडी मारली खिडकीतून, आतमध्ये गेले आणि तो लोण्याचे भांड घेतलं. भांड घेऊन पळून गेले लांब. आणि कुठं गेले? जिथं कोणी नाही असे एका झाडाखाली जाऊन बसले ते भांड घेऊन. मग भांड घेऊन गेल्यानंतर ते दोघे विचार करू लागले, कोण कोण खा नाही का, आपण काय करायचं आता, कसं कसं हे करणार आपण याला. तर एका बोक्याने काय केलं, त्यांनी काय केलं, तो म्हटला चला आता आपण ना वाटण्या करू याच्या. म्हणून त्याने दोन भाग केले. काय केले? दोन भाग केले. एक छोटा भाग, एक मोठा भाग, असे दोन भाग केले. तो काय म्हणायला लागला, हा मोठा भाग माझ्यासाठी, हा छोटा भाग तुझ्यासाठी. दुसरा बोका काय म्हणाला, नाही नाही नाही, हा मोठा भाग माझ्यासाठी, हा छोटा भाग तुझ्यासाठी. म्हणून ते खूप भांडू लागले. भांडू लागले असताना त्यांना काय केलं, त्या झाडावर बसणाऱ्या माकडाने पाहिलं. मग तो माकड काय करायला लागला, ह्यांच्यावरती हसू लागला, हे बोके भांडतायत म्हणून. मग त्याने काय केलं, त्याने युक्ती लावली, चला म्हटलं आपण यांचे भांडण मिटवायला जाऊ. म्हणून तो काय केला, खाली उतरला, झाडाच्या खाली आला आणि त्याने त्या बोक्यांना विचारलं, काय झालं, का भांडताय तुम्ही दोघं? मग बोक्यांनी सांगितलं, आम्ही या वाटण्या केल्या म्हणून आम्ही भांडतोय. तो माकड काय म्हणाला, नाही नाही, अशा नसतात वाटण्या करायच्या, मी वाटण्या करून देतो. म्हणून त्यानं काय केलं, वजन काटा आणला, तराजू. मग तो काय करू लागला, तराजू हातात पकडला, इकडे थोडंसं लोणी, इकडे थोडं लोणी, असं करून तोलू लागला, माप करू लागला, कोणतं कमी कोणतं जास्त. मग माकड काय करायचा, मुद्दाम एका पारड्यामध्ये जास्त लोणी टाकायचा आणि त्या जास्त लोणी झालं म्हणून तो ते लोणी खाऊन टाकायचा. मग इकडं खाली जायचं, इकडचं थोडं घ्यायचं खाऊन टाकायचं, तिकडचं थोडं घ्यायचं खाऊन टाकायचा. मग वजन वर खाली होत होतं. बोक्यांना काही लक्षातच येत नव्हतं वजन वर खाली होते म्हणून. मग काय झालं, असं खाता खाता ते लोणी सगळं, तो माकड काय करू लागला, हसू लागला मनातल्या मनातच. काय झालं, आपण तर सगळं लोणी खाल्लं. म्हणून माकड काय करे, मनातल्या मनातच खुश होऊ लागला. मग खुश झाल्यानंतर काय झालं, काय झालं, त्या दोन बोक्यांना लक्षात आलं, आपलं तर सगळं लोणी संपलं. काय झालं, ते लोणी माकडाने खाऊन टाकलं. यात फायदा कुणाचा झाला?
माकडाचा. हा, पण त्या दोन बोक्यांना काहीच नाही मिळालं. मग काय या गोष्टीतून काय समजलं आपल्याला? दोघांच्या भांडणामुळं तिसऱ्याचा फायदा होतो. हो की नाही? आवडली का गोष्ट? हो ना? सगळ्यांना आवडली? आवडली? ओके. आवडली का गोष्ट? आवडली गोष्ट? Okay, thank you.